बाबा ए तुझ्या
गणेश खूप दिवसात आल्यामुळे गणेशला गुरावाने मारण्यात येत आहे.
डिफेन्स.
भावानं बघू शकताय, गणी भाऊ आलेला आहे गावातून मार खायला इकडे.
यार
Once more. Video कर रे दादा, आवडा व्हिडिओ कर.
ए ए बाबा बाबा ए तुझ्या गप्पी गप्पी तुझ्या आईचा
बोल बोल, ए इकडे दाखव, इकडे उभं राह, उभं राह, दाखव.
ए आईचा आणि काय तुझ्या आईचा दाव नाही काय?
गणेश खूप दिवसात आल्यामुळे गणेशला गुरावाने मारण्यात येत आहे. कराटे चालायला आवडा. हे बघ लालो काय
ओ,
ए तुला लाल भडक झालं, लाल भडक तोड झालं.
बाया गोळावर सरला रे माझा आईचा.
हम्म शांत राहा गणेश, लागले निभार.
प्रेमानं कवर मागायचं असतं दिलं असतं, पण चोरून का घेतला?
बोर्ड दिसतंय का कॅमेरा?
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
त्याला घ्या ना चाल.
अब देख तू, अब देख तू, अब, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख क्योंकि मैं बहुत जोर से तेरा,
घ्या रेंगणात, रेंगणात घ्या, घ्या रेंगणात.
मालिश करा,
मैं तेरा बहुत जोर।
ए,
मालिश करा, मालिश घ्या. हम खाली बसले.
ए, गा, गा, गा. मादरचोद.
हा, पाय पड.
गा, गा, गा.
जोला दे, जोला.
राज राज चाल चाल. आ, शाडी मादरचोद. झाले की तुझ्या आता ना.
मालिश मालिश.
अरे झाले बा.
बापरे, काय रडायला लागले ते, जाड कसं गेलं
तुझ्या आईचं दा.
अरे
गोळा गेला ना खाली मग.
घ्या घ्या.
गेला. ओके.
वाटतंय
बघू शकता भाऊ, गणेश भाईचा आपला गोळावर सरलेला.
इकडे दे, इकडे दे. ए लाल दाखव गणेश भाई, गणेश भाई, अरे दाखव गे, ए अरे दाखव गे.
काय लावला
ए, वर घेर त्याचं पोट.
भावानं त्याचा गोळावर सरलेला आम्ही एका मिनिटातच नीट केला, दुसरं मिनिट लागत नाही हो.
विषय खोल प्रत्येक खोल.
तुम्हाला ना बास म्हणला बाय.
प्रेमाने कवर दिला असतं तर एवढं झालं असतं का?
प्रेमानं बोला, काटाड्यात चला.
कुछ भी.
आता तुझ्या आईला
अरे भाई आपला
ओय.
आ, सर तुझ्या दाना.
लय लागले, लय लागले, लय लागले.
अब देख तू, अब देख तू.
हॅलो हॅलो यो एक भावाला बघू शकता.
कोण आला भावानं?
लगाय
थांबा जरा. प्रामी कोना ओ मी प्रामी कोना.
अबे साले.
पायचा पायचा गोळा पायचा गोळा जरा दुखतोय. पायचा पायचा गोळा वगैरे, पायचा गोळा झाला का बरं? झालं काय?
हो, आता कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतं ते मला?
लय गरम गरम वाटतंय. गरम गरम वाटतंय.
डिफेन्स माझा मोबाईल डिस्प्ले झाला काल डिफेन्स.
अरे कराटे झाली नाही का भावा त्याची? नाही का कराटे झाली त्याची? हन, हन, हन की.
असं कोण लक्ष
लागले रे बाबा, सांगतो का सांगतो का?
लागले जोरात करायला लागलं.
गणेश भाऊ लागले गणेश भाऊ?
नाही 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 बाबा, नाही लागलं.
खरं सांगा कीर्तन भाऊ तुला.
तिच्या आईचा दाना का? ए आईचा हा प्रसाद.
बाप्पा चालले आपल्या गावाला, बाप्पा चालले आपल्या
ही बघू शकता.
भावानं रांगोळी असली बेस्ट काढणार आहे की भावा नादच केला नाही पाहिजे.
गावाला.
काय वाजलं?
ए भावानो, असा
फ्री फायर.
तर आपण घेतलेला एक छरा,
गणपतीचा ब्लॉग
चला.
सॉरी साचा.
साचा आणि हा डाचा.
अरे बाईक रांगोळी
असं नाही असं
नाही नाही बरं सर की तू
ए गणपती बाप्पा नाही का, रांगोळी काढ रांगोळी नाही का, व्हिडिओ चालू आहे आपला.
हे बसल्यामुळे सपूर्ण बसणार रे.
कोण वाजतो?
मला हा नका, मी ताणून मारणार आहे आता.
राजा पडेल डिस्प्ले गेला
काय का काही ना रांगोळी बाहेर सगळी मिक्स झाली एकदम, असं क्वालिटी असा कलर निघाला.
क्वालिटी असा कलर निघणार आहे भावानं, बघू शकता. अप्रतिम रांगोळी. अं, बक्षीस आहे एकोणीसशे रुपये.
किती? एकोणीशे वरच दहा रुपये मी देतो.
अरे
ओ नो,
अशी भयंकर असे गोल काढलेला आहे.
हम्म, बघू शकता तुम्ही रांगोळी.
अप्रतिम रांगोळी काढल्या बघा.
रांगोळी काढाय खूपच मुली इथे उभा राहिलेले आहेत. हम्म.
जळतंय.
हे नका लोकांचा असं
जमतंय. अरे काय बी कसं करतोय निजी.
दुसरा गोल निघलेला आहे.
घाल गांडी तुझ्या.
अरे इथे गणपती बसले.
गणपती पण शिव्या देतोस का मूर्खा?
अरे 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 अरे.
अरे आंबाडगिरी आहे का? मारू द्या हा आंबाडे.
नाही काय करू
नाव
कुछ भी कुछ भी.
बाबा सकट मावशी सकट
हम्म सगळ्यांसहित माणूस सहित
मार देईल.
काय जाऊन
हे असं करते रे, अंबाडी करायचं काय करत.
आता तुम्ही कसं करताय?
बाप्पाचं आगमन सोहळ्याचं मला दुःख वाटतंय, त्यामुळं खोबरं खाल्लं असतं.
बाप्पा चाललंय आमच्या गावाला, आपल्या गावाला चालले बाप्पा.
खराब झाले.
बाप्पा चाले गावाला चेन पडे ना.
आम्हाला खाऊन गोली गत.
झाला की मोकळा आता दहा दिवस या पल्ल्याला.
ही साऊंड ओंकार बहात्तर. ओंकार कुठं आहे रे?
इथं आहे, इथं आहे.
ओय ओंकार इकडे.
ऑपरेटर इथं, ऑपरेटर इथं आहे.
अय अभिषेक बहात्तर, ओंकार बहात्तर. ओंकार बहात्तरचा साऊंड आहे आमच्याकडे.
ऑपरेटर
तुम्हाला यांचा लिंक मध्ये नंबर देतो,
लिंक मध्ये नंबर
कमेंट मध्ये यांचा नंबर देतो, कमेंट करा.
खतम. नाही नाही, लिंक मध्ये नंबर नाही आता.
हम्म
ओंकार बहात्तरचे स्वस्तात स्वस्तचे मालक.
हा किती आहे तुमचा?
अरे इथे तर त्र्याण्णव आहे. ओंकार त्र्याण्णव.
बजेट किती आहे? बजेट किती आहे? बत्तेचाळीस हजार.
ए मोन्या,
बजेट किती आहे?
हो तुमचा रेट रेट किती आहे तुमचा?
ओंकार त्र्याण्णव आहे.
बत्तेचाळीस हजार.
देता कोण कोणाला?
साऊंडचा साऊंडचा.
वाजू शकते ना कसा पण?
हा बरे रे.
ओंकार त्र्याण्णव आहे रे.
साठ वाजू वाजू शकते ना कसा पण?
ओंकार त्र्याण्णव, ओंकार त्र्याण्णव.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
चेक करू आहे साऊंड का असते
मुलांनो, डॉक्टरला सांगितलेलं आहे कानात काडी घालू नये म्हणून, तर तुम्ही काडी घालताय.
ते गाण्यात घालते गो येणार.
खतम. काय करायचं असलं सांगा, काय करायचं?
भावानो बघू शकता, हे पूर्वी आवार झाला नव्हता, त्यांनी आमचा ढकलला, पण ती रोज तसंच करत नाही का.
हम्म.
हा बघा, लाईक केलं त्यांनी.
लाईक
उद्याच्या गाण्यात आणता लाईक.
आणि आज गणपतीचे तीन चार तर डीजे गावात असतीलच, पण तरी पण आम्ही मिक्सन.
हम्म नाही का?
ओंकार जाणला आहे ऑपरेटर.
ओंकार एक त्र्याण्णव,
अभिषेक बहात्तर.
ओंकार त्र्याण्णव प्लस.
अभिषेक ब्याण्णव.
अभिषेक केला पुढा.
हम्म
जय देव जय देव जय
लागलंय पण निबार. कुणाला सांगायचं, कुणाला सांगायचं?
तुम्हाला सांगणार भावांनो.
बघू वळ
आज काय
थांब की वळ दिसत. ओय शपथ गणी भा
प्यारी समझ गई.
इतना चुभने लगा हूँ सबको.
कहीं छोरी तो नहीं.
अरे बस कर भाई.
नहीं अरे बडा काय तो निपल दाखवा.
आग दिखत आहे मादर जात.
Sugar is not a quality quality quality.
हे गरीब तेरी माँ की चूत.
लक्ष्मण आज आलाय बाहेर दहा दिवसात.
खराब हो जाएगा मैं माँ.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
गणपती बाप्पा आहे रे.
ओंकार बहात्तर, ओंकार त्र्याहत्तर, गणेश सहासष्ट.
लक्ष्मण सहाशे सहासष्ट सिक्स सिक्स सिक्स.
भाऊने तो ब्लॉग आम्ही बंद करणार आहे आता. आमचं गणपती जातो, तुम्हाला आम्ही विसर्जन करताना ब्लॉग दाखवतो.
गाण लावू का?
मी पण येतो सोबत माझ्या.
गाण लावर पुरी नाचायचं सांग.
हम्म
गाणं लावू शकतो आम्ही आता.
अभिषेक गाण लावू.
नाही आता ब्लॉग बंद करायचा
ब्लॉग बंद करायला कारण का थोडी तारंबळ चालू आहे ना.
नाही ना, गणपती विसर्जन टायमिंग.
सामने चूत.
हम्म.